नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, आज आपल्यासोबत एक एक व्यक्तिमत्व आणि बहुपैलू व्यक्तिमत्व अशा नेत्या उपस्थित आहेत आणि त्या आहेत आमच्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे. मी बहुआयामी व्यक्तिमत्व यासाठी म्हणालो की त्यांना विचारायची प्रश्न, त्यांच्याकडून करून घ्यायची माहिती ही खूप वेगवेगळ्या स्वरूपाची असणार आहे. एक म्हणजे आता राज्यात जे चालू आहे राजकीय दृष्ट्या राजकीय दृष्ट्या राज्यामध्ये वाद चालू आहेत, वेगवेगळ्या लोकांना अपमानित केलं जात आहे, बदनाम केलं जात आहे, या विषयावर त्यांना काय वाटतंय तेही आपण बोलणार आहोत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे राज्यात आत्ता जे महिला विषयक चाललेलं आहे सगळं, हिची हत्या झाली, तिची आत्महत्या झाली, हे जे सगळे एकूण विषय चालू आहेत ना, त्यावर संवेदनशीलपणे कोणीतरी व्यक्त होणं आवश्यक आहे, याच्या मुळाशी जाणं आवश्यक आहे. खरं तर कायदा, पोलीस या सगळ्यांच्यावर कारवाई करेल ते करेल, पण या महिलांच्या बाबत त्यांचं धाडस वाढवण्यासाठी सुद्धा काही काम करणं आवश्यक आहे. या सगळ्या विषयावर आपण आजच्या अनालायझरच्या स्टुडिओत आलेल्या नीलमताईंचं स्वागत करून त्यांच्याशी गप्पा मारूया. ताई, खूप खूप स्वागत आहे आपलं आणि खूप खूप आभार तो पण अनालायझरला आलात, भेट दिलीत. सुरुवात ताई करतोय त्या अपमानापासून, म्हणजे खरं तर विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, न्यायालय या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी एक सन्मानाचं, आदराचं प्रतीक आहे. यावरचे पीठासीन अधिकारी सुद्धा त्याच आदराचं प्रतीक आहेत. प्रत्येकाला आपापला एक सन्मान असतो. पण अशात बघतोय की या सन्मानाला गालबोट लावलं जात आहे, पीठासीन अधिकाऱ्यांच्या वरती शंका उपस्थित केल्या जात आहेत आणि राजकीय दृष्ट्या राजकीय टीका म्हणून हे योग्य आहे असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकाराबद्दल?
मला असं सांगायचं आहे की सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन, म्हणजे प्रत्येकाला सारखे अधिकार आपण मानतो, परंतु त्या अधिकाराचा उपयोग करून घेण्याची क्षमता त्या समोरच्या व्यक्तीत आहे की नाही हा एक प्रश्न तयार होतो.
हम्म हो हम्म हम्म
आणि जेव्हा कोणी एखादा नेता किंवा व्यक्ती इन्स्टिट्यूशन्सबद्दल, म्हणजे लोकशाहीतले आधारस्तंभ म्हणता येईल, मग लोकसभा असतील, निवडणूक आयोग असेल, विधानसभा, विधान परिषद असेल, त्याच्याबद्दल जेव्हा प्रश्नशंका निर्माण करतात तर त्यावेळेला त्यांचं नैराश्य का आहे, का त्यांना उपस्थित करायचं वाटतायत. तर मला साधी गोष्ट एक दिसते की आता जी घटना घडली की ज्याच्यामध्ये सभापतीचं पद कसं महत्वाचं नाही अशा प्रकारची हा विचार वगैरे ज्या माणसाने मांडले, तर एकतर वैफल्यग्रस्त माणसं असू शकतात.
लाल विल्लावाले, हा
याच लोकांना काय त्याच्यामधून असं दिसलं, कारण आज विधान परिषदेमध्ये अगदी ना स फरांदे असतील, शिवाजीराव देशमुख असतील आणि अनेक स्वतः नितीन गडकरी असतील, स्वतः शरदराव पवार विधान परिषदेत विरोधी पक्षनेते होते, छगन भुजबळ होते, प्रमोद नवलकर, मनोहर जोशी, एवढी मोठी माणसं की ज्यांनी राज्याचं आणि राष्ट्राचं नेतृत्व केलं ते सुद्धा विधान परिषदेत होते. त्यावेळेला केवळ एका सभागृहाच्या बद्दल असं बोलून मला असं वाटतं की समोरचा माणूस स्वतःची वैचारिक दिवाळखोरी दाखवत असतो.
दाखवत असतात वैचारिक दिवाळखोरी एवढंच नव्हे तर कुणाला तरी खुश करण्यासाठी आणि कुणाला तरी अपमानित करण्यासाठी म्हणून त्याचा एक साधन म्हणून वापर करत असतो. आजकालच्या जगामध्ये सोशल मीडिया आपण पाहतोय की अनालायझरचं खूप मोठ्या प्रमाणात लोक बघतात, चर्चा करतात, ऐकतात. तर त्यावेळेला अशा वेळेला सोशल मीडियावरून कुठेतरी त्यांची दखल घेतली जावी हा त्यांचा हेतू असतो. पण हे सगळं लक्षात घेऊन सुद्धा आम्ही एक शिकलो. आता पंचवीस वर्ष मी स्वतः आमदार आहे. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने जवळजवळ सात सालापासून ते अठरा सालापर्यंत अकरा वर्ष मी प्रवक्ता म्हणून सातत्याने काम करत होते. आता एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी शिवसेनेची नेता म्हणून पण काम करते. मी विधान परिषदेची उपसभापती आहे. मला असं वाटतं की आपण आपला काम करायचा रोल ठरवला पाहिजे आणि ते करून किती धुरळा आज महाराष्ट्रात ओढलेला दिसला राजकीय दृष्ट्या, तर सामाजिकदृष्ट्या जो धुरळा दिसतोय त्या धुरळ्याला काय उत्तर द्यायचं ते आपण त्या भागाकडे येऊ. परंतु राजकीय दृष्ट्या हा धुरळा उडवण्याच्या पाठीमागे एकमेव कारण आहे की स्वतःच्या कुणातरी बॉसला एक्स किंवा वाय झेड बॉसला खुश करण्यासाठी असं काहीतरी बोलायचं. त्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करणं जास्त चांगलं, कारण शेवटी अशा व्यक्तींच्या म्हणण्यामुळे काही फरक होतो असं नाहीये. नंतर हीच माणसं हक्कभंग दाखल झाला की मी विशेष हक्क समितीचे प्रमुख होते आणि बहुतेक वेळेला विधिमंडळात हक्कभंगासाठी आल्यावर एखादा अपवाद सोडला तर बहुतेक सगळेजण माफी मागायच्या तयारीनेच आलेले असतात. म्हणजे त्यांना बोलण्याचंही गांभीर्य नसतं आणि माफी मागण्याचंही गांभीर्य नसतं. म्हणजे अशा पद्धतीचा रामदास स्वामींच्या शब्दात सांगायचं तर कोडगेपणा असणारी जी माणसं असतात त्यांच्याबद्दल आपण काय अपेक्षा ठेवायची असं मला वाटतं.
यावर मी एक गोष्ट मान्य करतो की ज्या केवळ राजकीय दृष्ट्या आपल्या आकांना, प्रमुखांना, स्वामींना किंवा मालकांना खुश करण्यासाठी म्हणून ही सगळी माणसं असं बोलतात त्यांना आपण एक वेळ इग्नोर करून टाकू. पण काही सन्माननीय वकील सुद्धा विधानसभेच्या अध्यक्षाबद्दल चुकीचं बोलतात. काही पक्षाच्या प्रवक्त्या सुद्धा ज्या स्वतःला उच्च शिक्षित समजतात त्या सुद्धा पीठासीन अधिकाऱ्यांच्या विषयी अशी वक्तव्य करताना दिसतात. माफी मागितली जाते, माफ केलंही जातं, म्हणजे बऱ्याच वेळेला माफ केलं जातं. तुमच्यासारखे उदारमतवादी असतात ते जाऊ दे, सोडून दे, कशाला विषय असं म्हणतात. मग अशा उदारमतवाद्यांना तुम्ही माफ करत असल्यामुळं उद्या माझ्यासारख्याला ही संधी मिळते का की मी बोललं पाहिजे आणि काय माफच करतात की बोलत राहतील लोक?
हे पहा, सगळ्यात खरा न्याय कोण करत असतं कुठल्याही गोष्टीचा, ते म्हणजे समाजाचं जे शहाणपण असतं स्वतःचं. समाज कुणाला लक्षात ठेवतो, समाज कुणाला आदर देतो, समाज कुणाला किती मान्यता देतो आणि ती मान्यता, ते कार्य, त्याच्यामुळे ज्या कुठल्या राजकीय विचाराचं ती व्यक्ती काम करत असते त्याच्यात त्या माणसाला काय स्थान मिळतं, हे आपोआप त्या दोन्हीचं एकमेकाशी नातं आहे. आणि त्याच्यामुळे असं बोलणारे लोक काही काळ गाजतात, त्याच्यानंतर त्यांचं काय त्यांना न्याय मिळतो नाही मिळतो कामाच्या दृष्टीने याची उत्तर आपल्या समोर आहेत.
किंबहुना मी तर असं म्हणेन की एखाद्या माणसाला वाटलं की म्हणून पण मिळवावं आपण काहीतरी महत्व, तर मी तुम्हाला उदाहरण सांगेन की विधिमंडळाच्या मध्ये आता विधान परिष विधानसभेच्या निवडणुका झाल्या, तर त्या निवडणुकांच्या वेळेला आमच्या शिवाजीनगर भागामध्ये एक पोस्टर लागलं की त्याच्यामध्ये म्हणजे एका प्रसिद्ध नृत्यांगनेचा फोटो लावलेला होता आणि आता तिचा कार्यक्रम ठेवला होता आणि सगळे आमदार ठेवतात म्हणून मी पण आता आमदार होणारच, आणि त्याच्यासाठी त्या नृत्यांगनेचा <laughs> कार्यक्रम त्यांनी ठेवलेला होता आणि मी आमदार होणारच. आता ते बघून मला एवढं पहिलं काही क्षण मी अशी चिडले होते, पण नंतर मी विचार केला की हे पोस्टर किती दिवस राहणार आहे. त्याची बिचाऱ्याची एक समजूत आहे, म्हणजे बिचारा म्हणजे मूर्ख म्हणायच्या ऐवजी मी बिचारा शब्द वापरते त्याला, की असा आपण कार्यक्रम ठेवला एखाद्या नृत्य नृत्यांगनेचा तर आपल्याला आमदार आपण होणार. तर हे जे परसेप्शन झाले ना लोकांच्या मध्ये, ते वै-, वैचारिक मतभेदांच्या पलीकडे जाऊन कसं दूर करायचं हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे सामाजिक माध्यमांवरून सूड काढणारे आणि हे जे लोक आहेत ते मला खरोखर एक आता चर्चा गांभीर्याने करणारे जे आहेत तुमच्यासारखे काही अपवाद म्हटलं, पण बाकी ज्यांना ट्रोलिंगच आवडतं आणि असं काहीतरी गाजायला आवडतं, ते म्हणजे मी खरं सांगू का की पाण्यामधले बुडबुडे सुद्धा नाही तो, पाण्यातल्या बुडबुड्यांची तरी वाफ होते, पण बाकी बऱ्याच वेळेला तात्कालिक ते इतकं तात्कालिक असतं की ते संस्कृत सुभाषित जसं आहे की तापलेल्या जमिनीवर पडलं की एका क्षणात ते वाफ होऊन जाते, अशा प्रकारची ती वक्तव्य असतात. पण त्याच्यामुळे सगळं वातावरण कलुषित होतं. हा तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. आणि जो माणूस मनाने अत्यंत मृदू आहे त्या माणसाला जगणं मुश्किल करून टाकतील अशा पद्धतीचं लोकांचं वागणं असतं की कधीतरी तो पडेल दगड मारून मारून, कधीतरी तो त्यातून नष्ट होईल आणि तो गेल्यावरती आपण तो आजारी पडला तरी त्याच्यावरती ट्रोलिंग करणारे लोक आहेत. त्यामुळे मला थोडंसं असं वाटतं की या बाबतीतली जी संवेदनशीलता हरवली आहे ती परत आणणं हे आपलं काम आहे.
यात मग थोडं सभागृह सुद्धा, म्हणजे तुम्ही सभागृहाच्या उपसभापती आहात म्हणून विचारतो, यात काही कठोर भूमिका असं कुठलं तरी सभागृह घेईल आणि अशा एखाद्या व्यक्तीला चपराक लावेल की पुन्हा, कारण कसं असतं ना, एकदा शिक्षा भेटली की मग माणसं कचरतात, घाबरतात, माफच केलं जातंय असं कळल्यावरती, म्हणजे सभागृहाला ही विनंती आहे खरं तर माझी की अशा एखाद्या व्यक्तीला, भले तो sushil kulkarni असेल असं काही करणारा, त्याला एकदा शिक्षा दिली की मग जरा थोडंसं कंट्रोल होईल असं तुम्हाला वाटतं का? असं उपसभापती म्हणून
पण त्याची अगदी चांगली उदाहरणं आहेत आपल्याकडे की ज्याच्यामध्ये निलंबन शेवटी झालं एखाद्या माणसाचं की मग माणूस म्हणतो की मी माझ्या तोंडून अनवधानाने असं गेलं असेल तर मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि ज्या वेळेला निलंबनाचा निर्णय होतो त्याला सरकार पक्षाच्या बरोबर बाकीचे विरोधी पक्षाचे जे लोक असतात त्यांचं मी पाहिलेलं आहे की उलट पक्षी ते त्या माणसाला सारखं सांगत असतात मागच्या बाजूनी की तू माफी माग, किंवा सत्ताधारी पक्षाचं एखाद्या आमदाराकडून असं बोललं गेलं तर तिकडचे जे ज्येष्ठ सदस्य असतात ते सगळे त्याला सांगत असतात माफी माग, माफी माफी माग, कारण तुम्ही सभागृहाचा अपमान केलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती बरंचसं सभागृहाचं एकमत सुद्धा असतं की कुठली मर्यादा तोडली गेलेली आहे. फक्त आता कसं आहे, आमचे सुद्धा काही नियम आता आम्ही कसे बदलायचे त्याचा विचार करतोय. बिगर संसदीय शब्द म्हणजे आता मूर्ख हा शब्द सुद्धा बिगर संसदीय आहे टेक्निकली बघितलं तर, पण बुद्धिहीन म्हटलं तर होत नाही. तर त्याच्यामुळे आता बिगर संसदीय कशाला म्हणायचं आणि संसदीय त्याचे तर शब्द आता सगळेच बिगर संसदीय शब्द बोलायचीच फॅशन झाली आहे. आणि मला तर असं वाटतं मी तुमच्या या चॅनेलवर हे बोलू शकते धाडसानी की महिलांच्या समोर आपण भच्या भाषेत बोलू नये याचं सुद्धा ताळतंत्र कोणाला राहिलेलं नाहीये, की आपला निम्मा व्ह्युअर्स जे आहेत त्या महिला आहेत आणि त्याच्यामुळे जाहीरपणे बोलत असताना जे हे माझे सगळ्या माता भगिनींना आणि जे सुजाण पुरुष आहेत त्यांनाही विनंती आहे की असे जे भवरून शिव्या देण्याचं भूषण मानत असतील ना त्या लोकांना मला तर वाटतं की एक कुठेतरी शून्य मार्क दिले पाहिजेत, एवढा तरी प्रयत्न करायला पाहिजे. काही गोष्टींची सुरुवात धुरळा जो आहे तो साफ करायला आपला चष्मा तर पुसून घ्यावा लागेल ना. <laughs>
<laughs> चला आता वैशाख नंदन असं म्हणायला हरकत नाही, या वैशाख नंदनाला कोणीतरी सांभाळायला हवं. तर या सगळ्या विषयात अजून एक संवेदनशील विषय खूप वाढतोय आणि खूप पुढे येतोय, आणि तो म्हणजे महाराष्ट्रातल्या महिलांवर होणाऱ्या अन्यायाचे किंवा महिलांच्या बाजूने होणाऱ्या जीव संपविण्याच्या घटनांचे विषय. मग अगदी ह्याच्यातला विषय असो तो फलटणचा विषय असो, त्या मुलीची आत्महत्या, की Pune तल्या एका मुलीची आत्महत्या असो, जी हत्या या कॅटेगरीतच गणली जाते, एवढं छळलं जातं की ती मरते. परवा बीडमधल्या एका मुलीची झालेली आत्महत्या असो, मंत्र्याच्या पीएच्या ह्याची, या सगळ्यांच्या मध्ये म्हणजे या राजकीय पक्षाच्या घटना आहेत म्हणून उघड होत आहेत. म्हणजे हगवणे कुटुंब हे राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित होतं, त्याची खूप चर्चा झाली. फलटणच्या विषयामध्ये खासदारांशी संबंधित विषय होता, खूप चर्चा झाली. बीडमध्ये पंकजा मुंडेंशी संबंधित विषय, खूप चर्चा झाली. पण मला मुख्य चर्चा करायची आहे ती राजकारण्यांच्या प्रभावातल्या या घटना आणि राजकारण्यांच्या प्रभावाशिवायच्या घटना. या दोन्ही घटना किंबहुना तिकडे जरा जास्त आहे, तिकडे कमी तरी दिसतात किमान, तिकडे जरा जास्त आहेत. या चर्चांच्याकडे आपण कसं बघता, याच्यावरचा मुख्य उपाययोजना काय असं आपल्याला वाटतं?
एक काळ असा होता की त्यावेळेला तत्कालीन फार मोठे उच्च पदस्थ होते, कुठल्या पदावर होते मी बोलत नाही, त्यांच्या सुनेचा रेल्वेतून पडून त्या सुनेचा आत्महत्येचा प्रयत्न झाला होता.
आणि ती पांगळी झालेली सून मला येऊन भेटली होती आणि अशी परिस्थिती होती की ते उच्च पदस्थ असल्यामुळे हा अपघात नाहीये तर तो नंदेने तिला ढकलून दिलेले हे तिचं म्हणणं कोणी ऐकायला तयार नव्हतं. तिथपासून आपण आता इथपर्यंत येऊन पोचलोय की आमदाराशी संबंधित कुणालाही काही खुट्ट झालं तर त्याच्याशिवाय breaking न्यूजच होत नाही. म्हणजे सामान्य गरीब मुलगी असेल आणि तिचा जीव गेला तर कुठेतरी चार ओळीची बातमी असते. केस चालल्यावरती सुद्धा ती केस चालायला तीन चार वर्ष पाच वर्ष लागतात आणि लागल्यावरती सुद्धा बी समरी रिपोर्ट आता होऊ नयेत म्हणून बी एन एस मध्ये सांगितलेलं आहे की महिलांच्या संशयास्पद आत्महत्या किंवा पॉक्सो सारख्या केसेसमध्ये बी समरी रिपोर्ट करून त्या अशा दप्तरी ठेवू नका केसेस. पण तरी आपण बघतो, माझा मुद्दा असा या सगळ्यामध्ये की महात्मा ज्योतिराव फुलेंचं आता एक त्यांना परत समाज जातीच्या चौकटीत पाहतो, पण ज्या मुली आत्महत्या करायला Pune च्या पुलावरती उभं राहून जीव देत होत्या कारण त्यांना सक्तीने गर्भवती झालेल्या होत्या, तर त्या मुलींचा जीव वाचवणारं ते दाम्पत्य. अशा वेळेला महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी कर्वे यांच्यामुळे ज्यांना शिक्षण मिळालं त्या कुटुंबातल्या मुली शिक्षणाच्या नंतर ज्या प्रकारने इतर मुलींना आधार देतील, स्वतः मनामध्ये धाडस ठेवतील, त्याच्याऐवजी त्या स्वतःमध्येच खूप गुरफटत जाऊन इतकं त्यांचं मन नाजूक झालेलं आहे की तो आघात त्या सहनच करू शकत नाहीत असं आपल्याला दिसतंय. मग अशा वेळेला मैत्रिणी, बाकीचे लोक, सामाजिक संघटना, आपल्यासारखे सुजाण लोक यांच्या मदतीचा आधार त्यांना का घ्यावा असं वाटत नाही, हा मला प्रश्न वाटतो तिथे. दुसरं असं आहे की त्या माणसाचं काय होईल, त्याला पुढे शिक्षा होईल, पण आई वडिलांना, बहीण भावंडांना तर परत बहीण मिळणार नाहीये, हा तरी विचार मुलींनी करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि तिथे आपण किती म्हटलं तरी मुलींनी माहेरी येणं, कायमचं येणं याला प्रचंड आत्ता दबाव आहे. कसंही केलं तरी सुद्धा कोणी आलं नवरा बायको तर पटकन म्हणतात की अगं ते आले नाहीत का, तू एकटीच कशी आलीस. त्याच्यामुळे त्याचा एक दबाव असतो सारखा की आई वडिलांना आपल्या काय वाटेल, आपण माहेरी जाऊ शकत नाही किंवा गेलं तरी परत मारहाण झाली तरी तिला पाठवलं जातं. तसं या केसमध्ये नव्हतं, या आता जी बीडला केस झाली त्याच्यामध्ये. आणि आधीची जी फलटणच्या केसचा आपण उल्लेख केला डॉक्टरांचा, त्या डॉक्टर यांना तर त्यांच्या माहेरच्या लोक पूर्ण त्यांच्या बरोबर होते, पण त्या ज्या परिस्थितीच्या सापळ्यामध्ये अडकल्या होत्या त्याच्यामध्ये तो त्यांचा जीवघेणा प्रसंग त्यांच्यावरती आलेला आहे. पण अशा वेळेला माझं म्हणणं असं की आपल्याला मदत करणारं अगदी एका फोन कॉलवर सुद्धा लोक मिळू शकतात. एकशे बारा नंबर आहे, त्याच्यावरती फोन केला तर ताबडतोब मदत होते. आपल्यावरती प्रेम करणारे आई वडील असतात, बहिणी असतात, भाऊ असतो, शिक्षक असतात आपले की ज्यांनी आपल्याकडे पाहिलेलं असतं. तर यांचा विचार मुलींनी करणं फार गरजेचं आहे. आणि पती जो आहे त्या पतीचे असे संबंध असतील तर मी असं म्हणेन की आपण सती जाणाऱ्या स्त्रियांना वाचवून स्त्रिया जगून आयुष्य काढतात, अशा वेळेला स्वतः त्याग करण्याच्या पेक्षा आपण परत नव्याने उभं राहीन मी अशा प्रकारची भूमिका घेणं फार गरजेचं आहे.
तुम्ही मगाशी एक आधार का वाटत नाही असा प्रश्न विचारला होता. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुमच्या दोघी तिघींचे संदर्भ दिले होते.
मी पंकजा मुंडेंना विचारत होतो की तुम्ही भेटायला का जात नाहीत अशा ठिकाणी, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी मंत्री म्हणून गेले, तेव्हा त्या महिला बालकल्याण मंत्री होत्या, मंत्री म्हणून गेले की माझ्या मागे मीडिया येते आणि ती मीडिया या सगळ्या कुटुंबाच्या सगळ्या गोष्टी स्पष्ट करते, उघड करते, ओळख आयडेंटिटी उघड करते. मला आठवतंय संभाजीनगरमध्येच असा एक प्रसंग झाला होता का पोलीस अधिकाऱ्यांच्या वरती एका महिलेने आरोप केले होते. मी तुम्हाला पत्रकार म्हणून फोन केला होता की या संबंधीची माहिती मला सांगाल का, तेव्हा तुम्ही मला फोनवर माहिती द्यायला नकार दिला होता आणि तुम्ही भेटीला चालली आहे हे पण जगाला सांगितलेलं नव्हतं. अशा महिला नेत्या एकीकडं ज्या काळजी घेत आहेत की आयडेंटिटी उघडी होऊ नये, तिथे आता आता हे स्मृती प्रकरण पुढे येत आहे, आपल्या क्रिकेटर्सचं प्रकरण पुढे येत आहे. विवाह मोडला आणि मोडला तो मोडला तो का मोडला, तिच्या नवऱ्याचे अजून कोणाशी संबंध होते का, याविषयीची रंजक चर्चा आपल्याकडे केली जाते. राजकारण्यांची ही संवेदनशीलता कमी झाली आहे का, मीडिया संवेदनशीलता कमी झालाय का, त्याची कमी झाली आहे का? कारण या सगळ्या प्रकारांची चर्चा करून आधीच वैतागलेल्या परिवाराला अजून बदनामीच्या गर्तेमध्ये टाकलं जातं असं तुम्हाला वाटतंय का? यात काही बदल घडला पाहिजे का?
मुळात आपण जी सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती जे लोक कॉमेंट्स टाकतात त्याच्यामध्ये दोन प्रकारची लोक आहेत. एक म्हणजे जी टोपण नावाने सारखे लिहित असतात आणि ते टोपण नावाने जे लिहित असतात ते विचार करून किती लिहितात का त्यांना कोण लिहून देतं मला कळत नाही.
हम्म
कारण काही वेळेला आमच्यासारखे लोक बोलले की तीच कॉमेंट वीस वेळेला दिसते आलेली.
हम्म
म्हणजे ते मला तर असं वाटतं की भ्रमिष्ठ तरी आहेत किंवा मूर्ख आहेत किंवा त्यांना कोणीतरी वापरत आहे असा सर्व त्याचा अर्थ आहे. तर ते लोकांचं काय मनावर घ्यायचं आपण, पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे समाजाची संवेदनशीलता राहण्यापेक्षा समाज माध्यमांवर मी किती वेगाने प्रतिक्रिया देतोय याची एक कुठेतरी नकळत स्पर्धा जी चालू आहे, त्यामुळे आपल्याला ते भस्मासुराचं जसं होतं की ज्याच्या दिसेल त्याच्या डोक्यावरती हात ठेवायचा असा प्रकार होतोय त्यामध्ये जे आहे ते. त्यामुळे स्मृतीच्या संदर्भातली जी सगळी चर्चा असेल त्याच्यात कॉमेंट करणारे सुद्धा काही फार विचार करून कॉमेंट करत नसतात. अशा प्रसंगात जो सापडतो त्याच्यासाठी एकमेव संजीवनी आहे आणि ते म्हणजे ट्रोलिंग करणाऱ्या लोकांचे अकाउंट्स आपण ब्लॉक करणं, हे करायलाच पाहिजे. याचं कारण असं की त्याच्याशिवाय त्यांना कळत नाही की आपली कॉमेंटच कळली नाही यांना, तर मग त्याचा निम्मी तर निराशा होते. त्यामुळे त्याला आपल्याला निराश करायचंय तर आपण त्यांना निराश करणं हे आपल्याला स्वसंरक्षणासाठी करणं भाग आहे एक. दुसरं महत्वाचं, माहिती नसताना ती पसरवण्यासाठी त्यांना काही ठिकाणी असे लोक पैसे देत असावेत असं मला वाटतं. विरोधक म्हणा किंवा काही लोक म्हणा किंवा ज्यांना याच्यामधून टी आर पी मिळतोय असे काही लोक असतील, सगळीच माध्यमांनी केलं नाही तरी सुद्धा. आणि मुलींचे फोटो दाखवून टाकणं किंवा घरची माहिती सांगणं. आता तुम्हाला मी सांगतोय, आम्ही जेव्हा कोपर्डीला अनेक वेळेला मी गेले तर नेहमीच आम्ही ऑफ the camera, कॅमेऱ्याशिवायच जायचो आतमध्ये.
पण काय असतं, आई वडील भाबडे असतात, आई वडील किंवा ते कुटुंब असतं ना, त्यांना काय वाटतं की आपण जितक्या माध्यमांवर बोलू तेवढा आपल्याला न्याय मिळेल. आणि त्या त्या लोकांचा जो एक विकनेस आहे किंवा त्यांची मानसिकता आहे त्याचा दुरुपयोग बरेच लोक करतात आणि त्यांना असं वाटतं की एवढं आमचं मीडियात गेलं म्हणजे आम्हाला न्याय मिळणारच. त्यांना हे कळत नाही की कोर्टामध्ये ही बाजू मांडली गेल्याशिवाय त्याच्याकडे कोणी दखल घेतलं जाणार नाहीये. आणि दुसरं, बऱ्याच लोकांची अशी समजूत आहे की आरोप घाणेरडे कोर्टामध्ये केले की मुलीचे आईवडील रडायला लागले की आता त्याच्यामुळे ते ब्रेकडाऊन झाले, म्हणजे ते भावना विवश आहेत, म्हणजे ते खोटं बोलतायत, असं आरोपीचे वकील दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे थोडंसं मला असंही वाटतं की काही आरोपीच्या वकिलांचं अशा वेळेला मुद्दाम साटलोटं काही लोकांशी सुद्धा असतं आणि ते गुन्हेगारी स्वरूपाचं असतं, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे.
राजकारण्यांना काय सांगाल तुम्ही की या सगळ्या जाणाऱ्या, कारण तुम्ही स्वतः तुमच्यासारख्या अनेकांनी हा वस्तुपाठ घालून दिलेला आहे ताई, की त्या ठिकाणी भेट देऊन त्याचा जो गवगवा केला जातो राजकीय नेत्यांच्याकडून, खास करून महिला नेत्यांच्याकडून, त्यांना काहीतरी असं एक सूचना देणं आवश्यक आहे की की मीडिया शिवाय जा, तिथे चर्चा करू नका. कारण मध्ये तर एक गोलमेज परिषद भरल्यासारखीच वाटली मला की चार नेत्या महिला तिथे गेल्या, माझा पक्ष कसा योग्य आहे, माझे दादा कसे आले होते, माझे भैया कसे आले होते, माझे साहेब कसे आले होते आणि माझ्याच नेत्याला कसा यावर पुळका आहे, हेच चर्चा तिथे चालू होती सगळी त्या पीडितेच्या घरासमोर. या राजकीय महिला नेत्यांना आपण काय सांगाल अशा अशा स्वरूपाच्या?
आता असं आहे की त्या महिला नेत्यांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळेला केलेला आहे, पण बऱ्याच जणांची अशी समजूत आहे की असं काहीतरी केलं की त्या प्रश्नाला आपण वाचा फोडली असं त्यांना प्रामाणिकपणे वाटतं. तर त्यांनी स्वतःच स्वतःचा अभ्यास करून विचार केला पाहिजे की गेल्या वर्षभरात मी किती ठिकाणी गेले आणि त्याच्यापैकी निदान दोन प्रकरणांच्या मध्ये तरी न्याय मिळण्यासाठी चार्जशीट तरी झालं का दाखल, हे स्वतःला विचारायला पाहिजे रोज. दुसरं, जेव्हा जातात त्यावेळेला मीडियाला आत घेऊन जाणं, किती तो मीडिया चांगला असला, आपले मित्र असले, आपल्या मैत्रिणी असल्या तरी मीडिया समोर सर्व गोष्टी बोलल्या की आरोपीला सगळी माहिती गोपनीय असते, ती सुद्धा समोर जाते, ज्याच्यातून त्यांचं काउंटर आर्ग्युमेंट ठरतं. आणि म्हणून काही गोष्टी मीडियासमोर न बोलणं योग्य आहे. याचं कारण असं की मीडियामधून ते जगजाहीर गोष्टी होत असतात, जे नाजूक प्रकारच्या गोष्टी असतात, चारित्र्याच्या गोष्टी असतात, त्याच्याबद्दल व्हिक्टिमायझिंग the victim म्हणजे आपण अजून बळी असणाऱ्या महिलेचं अजून आपण वस्त्रहरण करतोय का? आणि तिसरं म्हणजे मीडिया मागे येतो वगैरे सगळं ठीक आहे, पण मीडियाला जर का सांगितलं की तुम्ही बाहेर थांबा आणि आम्ही तुमच्याशी बोलतो बाहेर जाताना, तर ते ऐकतात ना. मोठमोठ्या पुढाऱ्यांचं सुद्धा ऐकतात, आपण जरी सांगितलं तरी ऐकतात. काही लोक असं करतात क्वचित की आम्ही बोलत नाही ना, मग कोणीतरी मामा म्हणवणारा माणूस गाठतात आणि त्याचाच इंटरव्ह्यू करून मोकळे होतात. तर त्यांची ती नोकरीमुळे मजबुरी असते त्याची जी आहे. तर राजकारण्यांना मी एवढंच सांगेन की असं जात असताना आपण जातो यातून काय साध्य झालं त्याचा एक लिखित अहवाल त्यांनी पोलीस महासंचालकांना किंवा तुमचा ज्याच्यावर विश्वास आहे अगदी त्याच्याकडे तो दिला पाहिजे की तुम्हाला वेगळ्या काय गोष्टी दिसल्या की ज्या तपासाला उपयोगी ठरतील, त्यातून काय साध्य झालं, आपल्या याच्यातून ही माहिती कळली, त्याचं असं केलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे केवळ राजकीय भांडवलासाठी जेव्हा पोलीस दलावरती टीका होते तेव्हा सामान्य जो पोलीस माणूस मदत करत असतो तो सुद्धा खचत असतो. आणि अशी शेकडो माणसं मला पोलीस दलामध्ये माहिती आहेत, महिला आहेत त्याच्यामध्ये, पुरुष आहेत, चांगल्या प्रकारचं मदतीचं काम जे करत असतात त्यांचा चांगुलपणावरचा विश्वास उडू नये ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. परंतु मला असं वाटतं की आपण बघतो ना, काही कावळे असे घिरट्या मारत वाट बघत असतात की कधी आपल्याला अन्न येते. तशी मानसिकता एकदा झाली तर मग आपण ते कावकाव म्हणून सोडून दिलेली बरी. कावळ्याचा काही वेळेला उपयोग असतो तेवढा असतो.
बातमी, माहिती, मग ती माध्यमातून असो की सोशल मीडियातून, वृत्त स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचते. जुन्या काळी पुराण काळामध्ये एक वृत्तासूर नावाचा राक्षस होता म्हणे. तो वृत्रासूर मारण्यासाठी दधीची ऋषीला आपल्या अस्त्रा हाडांचा अस्त्र करून इंद्राकडे वज्र करून द्यावं लागलं होतं आणि मग तो वृत्रासूर मारला गेला होता. आता नव्या काळामध्ये हे वृत्तासूर वाढलेले आहेत आणि या वृत्तासुराला संपविण्यासाठी असाच कोणीतरी दधीची म्हणून जन्माला यायला हवा. दधीची कोण होईल माहित नाही, पण हा वृत्तासूर महाराष्ट्रातलं वातावरण मात्र कलुषित करण्याचा प्रयत्न करतोय का याचा विचार झाला पाहिजे. अर्थात संवेदनशील मन असल्यामुळं ताईंना आपण हे प्रश्न विचारू शकलो आणि त्यांनीही तशीच दिलखुलास उत्तरं दिलेली आहेत. खूप खूप आभार ताई आपल्या सगळ्या या संवादाबद्दल, चर्चेबद्दल.
धन्यवाद आणि तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
Thank you.
Namaste.